आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आज आमचं शिक्षण कितीही असो, आम्ही पीएचडीच्या पलीकडेही जरी गेलो तर खऱ्या अर्थानं जोपर्यंत आम्ही संस्कारानं घडत नाही तोपर्यंत शालेय शिक्षणाला काहीही काडीची किंमत नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. खऱ्या अर्थानं गुरुकुल शिक्षण पद्धतीचा ज्यावेळेस मी अभ्यास करायला सुरुवात केली, गुरुकुल शिक्षण पद्धतीमध्ये असं काय होतं याची जाणीव ज्यावेळेस मी करून घेण्याचा प्रयत्न केला त्या दिवशी मला खऱ्या अर्थानं पाच व्यक्तिमत्वांची गुरुकिल्ली सापडली. छत्रपती शिवरायांचं चरित्र जर बारकाईनं पाहिलं, छत्रपती शिवरायांचं चरित्र म्हणजे पाच व्यक्तिमत्वाचा सगळ्यात मोठा आलेख आहे. पहिलं व्यक्तिमत्व म्हणजे मासाहेबांनी शिवरायांचं जर कोणतं घडवलं, इथे बसलेल्या प्रत्येक जिजाऊनं फक्त एवढी पाच व्यक्तिमत्व जर आपल्या या भावी पिढीत घडवली तर मला वाटतं या महाराष्ट्रातून आत्महत्या नावाचा शब्द कायमचा निघून जाईल. खऱ्या अर्थानं अत्याचार, दुराचार, स्वैराचार, आत्महत्या आणि डिप्रेशन, कारण आता कोरोना या दोन वर्षापासून आला आणि आम्ही खऱ्या अर्थानं व्हॅक्सिनच्या नादात अडकूनही गेलो, आम्ही कोरोनामुळे भयभीत झालो. पण या कोरोनापेक्षाही या जगाच्या पाठीवरती गेल्या सहा वर्षापासून एक आजार बळावतोय, ज्या आजाराकडे मात्र आमचं लक्ष नाही, शोकांतिका आहे. मिडा या संस्थेच्या रिपोर्टनुसार बावीस जानेवारी ते अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत जो सर्च इंजिन गुगलवरती आलं त्यानुसार जगामध्ये सर्वात तरुण देश जर आजच्या घडीला कोणता असेल त्याचं नाव म्हणजे भारतभूमी, आपला हिंदुस्थान आहे. आणि आपल्या देशामध्ये सर्वात तरुण राज्य जर कोणतं असेल तर प्रथम क्रमांक महाराष्ट्र आणि द्वितीय क्रमांक केरळ आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये, मी स्वतः सायकोलॉजीचाच प्राध्यापक आहे, आज महाराष्ट्रामध्ये दहा टक्के वीस टक्के नाही तर छत्तीस पॉईंट बेचाळीस टक्के तरुणाई ही मानसिक डिप्रेशनची शिकार आहे. आणि या मानसिक डिप्रेशनवरती सुद्धा जर सगळ्यात मोठं कोणतं औषध असेल ना ते म्हणजे शिवबांचं आणि मासाहेब जिजाऊंचं चरित्र आहे. पण शोकांतिका अशी आहे, आम्ही फक्त रक्तरंजित इतिहासाच्या पलीकडे शिवराय कधी अनुभवत नाही, म्हणून तर आम्हाला ती गुरुकुल्ली सापडत नाही. सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. मी त्या बसलेल्या सगळ्या जिजाऊंना माझा प्रश्न आहे, जर खऱ्या अर्थानं तुमच्या मुलाचं शारीरिक व्यक्तिमत्व घडवायचं म्हटलं, मी जर तुम्हाला सांगितलं तुमच्या मुलाचं शारीरिक व्यक्तिमत्व व्यवस्थित घडलेलं नाही तर तुम्ही उद्यापासून त्याला काय कराल? उद्यापासून तुम्ही त्याला काजू बदाम खायला घालायला सुरुवात कराल, उद्यापासून त्याचा चेहरा सुंदर होण्यासाठी प्रयत्न कराल, उद्यापासून त्याची उंची वाढण्यासाठी प्रयत्न कराल, उद्यापासून तो सुदृढ कसा होईल यासाठी प्रयत्न करा. पण खऱ्या अर्थानं शारीरिक व्यक्तिमत्वाची जर व्याख्या शोधायची म्हटलं तर माझ्या मासाहेब जिजाऊंनी बाह्य रंगानं ती व्याख्या कधीच केलं नाही. तेच चेहरे देखणे जे प्रांजलांचे आरसे. मासाहेबांनी शिवबांना जे घडवलं ना ते शिवबांना घडवताना त्यांनी बाह्य रंगाला किंमत दिली नाही, तर माझा शिवबा जेवढा बाहेरून सुंदर आहे तेवढा तो आतूनही सुंदर हवा यासाठी मासाहेबांनी प्रयत्न केलं. शारीरिक व्यक्तिमत्व म्हणजे बाह्य रंगाने सुंदर होणे नव्हे, तर शारीरिक व्यक्तिमत्व म्हणजे जसा माणूस बाहेरून आहे तसा आतूनही सुंदर होणं. म्हणजे खऱ्या अर्थानं आता आपण म्हणतो की सरड्यापेक्षाही माणूस वेगानं रंग बदलायला लागला, याचं कारण असं आहे आम्ही बाह्य रंगानं आमच्या शारीरिक व्यक्तिमत्वाची व्याख्या करायला लागलो म्हणून तो माणूस समोरच्या चेहऱ्याने एक आणि आतून वेगळा दिसायला लागला.
म्हणून तर आज माणूस सरड्यापेक्षा अधिक वेगाने रंग बदलायला लागला. आपल्या मुलांना जर घडवायचंय, आपला मुलगा जसा बाहेरून नितळ आहे तसा तो अंतःकरणातून ज्या दिवशी नितळ जन्माला येईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने शारीरिक व्यक्तिमत्व घडलं जाईल. दुसरं व्यक्तिमत्व म्हणजे बौद्धिक व्यक्तिमत्व. आज बौद्धिक व्यक्तिमत्वाच्या कमतरतेमुळे खऱ्या अर्थानं मुलं आत्महत्येपर्यंत पोहोचतायत, शोकांतिका आहे. मग बौद्धिक व्यक्तिमत्वाची व्याख्या नेमकी काय आहे? वेळ कमी म्हणून अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. बौद्धिक व्यक्तिमत्व म्हणजे खऱ्या अर्थानं कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या समोरचं जे ध्येय म्हणजे टार्गेट म्हणजे गोल सेट आहे त्यापासून विलग्न होणं. कारण आजही आता लता दिदींचं निधन झालं, त्यांचं निधनाच्या निमित्तानं आज श्रद्धांजली वाहताना त्यांच्या जीवनातला एकच प्रसंग सांगतो. ज्या वेळेस आजही तुम्ही इथून घरी गेल्यानंतर युट्यूबवरती सर्च करा, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये मला वाटतं काहीतरी तारीख सत्तावीस जानेवारी सत्तावीस जानेवारीचीच तारीख होती एकोणीसशे बासष्टला. त्या दिवशी ज्या वेळेस लता दिदींच्या आजही युट्यूबला ब्लॅक अँड व्हाईट वरती ते व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतो. ब्लॅक अँड व्हाईट वरती लता दिदी मे मेरे वतन के लोगो हे गीत गात आहेत. त्यांच्यासमोर पंडित जवाहरलाल नेहरू बसलेले आहेत, मंत्रिमंडळाची सगळी व्यक्तिमत्व आहेत. त्या काळात गावोगावी जर पाहिलं तर टीव्ही किंवा रेडिओ नसायचा, ग्रामपंचायतीमध्ये एकच टीव्ही आणि रेडिओ असायचा आणि गावागावातले लोक असा काही कार्यक्रम असेल त्या रेडिओ ऐकण्यासाठी ग्रामपंचायतीच्या समोर जमा व्हायचे. ज्यावेळी लता दिदींनी ए मेरे वतन के लोगो हे गीत सुरू केलं त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरूंसह बसलेला प्रत्येक जण खऱ्या अर्थानं धाय मोकलून रडत होता. एवढंच काय, पण गावोगावी रेडिओ ऐकणारा प्रत्येक माणूस बसल्या जागेवर रडत होता. अरे ऑडिटोरियम मधलं सगळं वातावरण भावनिक होतं, पण तरी तुम्ही ते गीत बारकाईनं ऐका. ज्यांना संगीत क्षेत्रातलं ज्ञान आहे त्यांना जाणीव होईल की एकही स्वर एवढं भावनिक वातावरण असतानाही इकडला तिकडे झाला नाही किंवा तिकडचा इकडे झाला नाही. कारण लतादींच्या डोळ्यासमोर एकच होतं, मला हे गीत गायचंय आणि मला त्या उंचीतच ते गायलं पाहिजे. माझं ध्येय परिस्थिती कोणती आली तरी बदलणार नाही आणि त्यांनी ते साध्य केलं. यालाच बौद्धिक व्यक्तिमत्व असं म्हटलं जातं. परिस्थिती बदलत राहील, कारण परिस्थिती तुमची आई नाही, तुमची बहीण नाही, तुमची बायको नाही, ती खऱ्या अर्थानं प्रत्येक क्षणाला बदलत राहणार आहे. पण त्या प्रत्येक बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये आपल्या मुलाला ठामपणे उभं राहायचं कसं, ज्या दिवशी आपल्या घरामध्ये शिकवलं जाईल मुलं आत्महत्या आणि डिप्रेशनमध्ये कधीच जाणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. भावनिक व्यक्तिमत्वाची व्याख्या काय आहे? ज्यावेळी आम्ही खऱ्या अर्थानं मुलांची टेस्ट घेतो त्यावेळी आम्ही एकच गोष्ट करतो. विचार करा, तुम्हाला सोपं गणित सांगतो. आपल्या मुलाच्या हातामध्ये जर तुम्हाला तुमच्या मुलाची भावनिक व्यक्तिमत्व जर समजून घ्यायचं असेल, इथून गेल्यानंतर कधीही ज्यावेळेस आता तुमच्या मुलाच्या हातामध्ये एक आंबा द्या आणि तुमच्या मुलाला सांगा, बाळा तो आंबा खा. जर खऱ्या अर्थानं तुम्ही त्याचं भावनिक व्यक्तिमत्व घडवलं असेल तर तो मुलगा तो आंबा खाणार नाही. तो पहिल्यांदा तिरुपती नगरच्या तुमच्या कॉलनीच्या खाली येईल, सगळ्या मित्रांमध्ये बसेल आणि सगळ्यांना फोडी करून देईल, राहिली तर कोई चघळेल किंवा आनंदानं टाळ्या वाजवेल. दुसरा एक मुलगा असा असेल ज्याला तुम्ही आंबा दिल्यानंतर तो पहिल्यांदा रूमच्या बाजूला बसेल, पहिल्यांदा तो आंबा खाईल आणि नंतर हात धुवून मित्रांमध्ये खेळायला जाईल. हे दोन व्यक्तिमत्व, एक घरा आई आपल्या घरामध्ये मुलाचं घडवत असते. एक म्हणजे माझा मुलगा लाखात एक झाला पाहिजे आणि दुसरं म्हणजे मासाहेब जिजाऊंसारखं माझा मुलगा लाखांचा पोशिंदा झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं आपण आपलं लेकरू कसं घडवतोय?
आपलं लेकरू फक्त लाखात एक घडवतोय की अवघाची संसार सुखाचा करील आनंद भरेल तिन्ही लोकी, असा आपला मुलगा घडवतोय. एक आई म्हणून तुम्ही आपला मुलगा कसा घडवताय, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो खऱ्या अर्थानं आपल्या मुलाला ज्यावेळी आपण समाजाची जाण आणि वास्तवाचं भान करून देऊ, ज्या दिवशी आपला मुलगा समाजामध्ये रुचेल. कारण अनेक उदाहरणं अशी देता येतील, जी मुलं समाजामध्ये जातात खऱ्या अर्थानं समाजासाठी जगतात, तेच महापुरुष म्हणून खऱ्या अर्थानं घडतात. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आपल्या मुलांचं भावनिक व्यक्तिमत्व आपण कसं घडवतोय, त्याला फक्त स्वतःचा विचार करण्यापुरतं घडवतोय की त्याला बाह्यांगानं विचार करायला घडवतोय, याकडे खऱ्या अर्थानं पाहिलं पाहिजे. जे माझ्या मासाहेब जिजाऊंनी आपल्या जीवनामध्ये साधलं. आध्यात्मिक व्यक्तिमत्व घडवताना सगळ्यात महत्त्वाचं, जर घरामध्ये वडील जेवायला बसले आणि त्यांना ती भाजी आवडत नसेल आणि वडिलांनी जर ताट बाजूला सारलं, त्या दिवशी मुलाला कळतं ही भाजी जर आवडत नसेल, एखादी गोष्ट आपल्याला आवडत नसेल, त्या ह्याच पद्धतीने बाजूला करायची. त्या दिवशी आमचा मुलगा शिकतो आणि खऱ्या अर्थाने तो पुढे नकारात्मकतेचा विचार मनात घेऊन खऱ्या अर्थाने तो पुढे त्याचंच अनुकरण करतो. अहो एखाद दिवशी वडील घरात बसलेले असतात, कोणातरी फोन येतो आणि वडील सांगतात बाळा फोन उचलून सांग मी घरात नाही. त्या दिवशी मुलाला कळतं खोटं बोलायचं कसं. आणि तोच मुलगा आमच्या शाळेत गेल्यानंतर बाईंना सांगतो, बाई गावाकडे आमच्या आजोबा वारले म्हणून मी तीन दिवस शाळेत आलो नाही. ही सुरुवात जर आम्ही आमच्या घरापासून करत असो तर या छोट्या लेकरांना दोष देण्यात अर्थ तो काय? अहो जर आता खऱ्या अर्थानं विषय निघाला आणि सरांनी मगाशी एक मोबाईलचं वाक्य म्हटलं, आज माझा तो विषय नाही पण तरी एका वाक्यामध्ये बोलून जातो. मला सांगा, सध्या आता आपल्या घराघरामध्ये इथं बसलेल्या प्रत्येकाच्या घरात मोबाईल आहे, आपण सगळे सुशिक्षित आहोत, पण इथं बसलेल्या ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये चार वर्षाच्या आतील लेकरं आहेत त्यांनी एकदा टाळी वाजवा जोरदार. ज्यांच्या घरात चार वर्षाच्या आतील मुलं आहेत त्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवा. आणि ज्यांच्या घरातली मुलं मोबाईल न देता दूध पितात त्यांनी एकदा टाळी वाजवा. आता फक्त मुलांनीच वाजवली. म्हणजे खऱ्या अर्थानं आमचा दोन तीन महिन्याचा मुलगा सुद्धा खऱ्या अर्थानं मोबाईल हातात दिल्याशिवाय जर दूध पित नसेल आणि आजी संबंध कॉलनीला सांगत असेल माझा मुलगा हाय, माझा नातू हायटेक आहे, मग जर तुमचा नातू हायटेकच असेल त्याला स्वतःची शिशु का कळत नाही? त्याला जर मोबाईल कळतो त्याला स्वतःची शिशुही कळली पाहिजे. पण खऱ्या अर्थानं तो मुलाचा दोष नाही. आई जर नऊ महिने नऊ दिवस गर्भसंस्कार म्हणून त्याच्यासमोर फेसबुक आणि युट्यूब या दोन सख्या बहिणींना घेऊन बसत असेल तर ते बाळ जन्माला आल्यानंतर काय करेल, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता आपण म्हणतो सध्या लहान मुलं मोबाईल सोडायला तयार नाहीत. आता इथं बसलेल्या सगळ्या छोट्या मुलांनी मला उत्तर द्या. मला सांगा, मोबाईल वापरणं, आपली मम्मी काय सांगते, मोबाईल वापरणं वाईट? तुम्ही सगळे हुशार आहात ना, मग मोठ्यानं बोलणार ना? मोबाईल वापरणं वाईट, वापरणं वाईट आहे. पप्पा सांगतात मोबाईल वापरणं वाईट, पण आपल्या घरात आपली मम्मी स्वयंपाक बनवताना सुद्धा मोबाईल बाजूला ठेवत, आणि आपले पप्पा संध्याकाळी घरात बसल्यानंतर आपल्याला सांगतात मोबाईल वापरणं वाईट आहे, पण ते स्वतः मोबाईल सोडत.
मग या छोट्या लेकरांच्या मनात प्रश्न येतो की आपल्या मम्मी पप्पा सांगतात मोबाईल वाईट आहे, मग एवढा वाईट असणारा मोबाईल ते स्वतः का वापरतात? जर आमची आई दीड वाजेपर्यंत ऑनलाईन असेल आणि आमचा पप्पा जर संध्याकाळी साडेबारापर्यंत ऑनलाईन असेल आणि आम्ही मुलांना सांगतोय मोबाईल वापरणं वाईट आहे, नेमकी मुलं चुकतायत की आम्ही चुकतोय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा. कारण शिवचरित्र म्हणजे खऱ्या अर्थानं जर समजून घ्यायचंय, माँसाहेब जिजाऊ होणं एवढं खरंच सोपं नाही आणि खऱ्या अर्थानं शिवबा म्हणून घडणं सुद्धा एवढं सोपं नाही. पहिल्यांदा आम्हाला शहाजी व्हावं लागेल, आम्हाला जिजाऊ म्हणून घडावं लागेल, तेव्हा खऱ्या अर्थानं आमची पुढची लेकरं घडतील. ह्या सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. या मोबाईलच्या नादामध्ये आई खऱ्या अर्थानं आपल्या मुलांना बाजारात विसरून गेल्याच्या अनेक घटना आम्ही वृत्तपत्रात वाचतो. आई जर मुलाला योग्य वेळ देऊ शकत नसेल तर तुमच्या उतारवयात तुमची मुलं सुद्धा तुम्हाला वेळ देतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.